यूट्यूबचे मालक 3-3 4-4 कॅमेरे चालू आहेत. कोणतं कॅमेरावालाच ना काही मला नाव माहीत नाही, पण धन्यवाद दादाश्री, तुमनामुळे आपली दुकान चांगली मार्केटमध्ये. फक्त एक काम करत जाव, चांगलं चांगलं दडपावत जाव रे भाऊ सोन, बाकीनं किडा पाडानं बी उभं कर देतं. पर काय नाही, आता किडा पाडायला बी भ्यात नाही मी, किडा पाडायला बी इथला समाज मन संगे मग 2-3 कुत्रा काय देवाना. अजून सांगू का? हो, कधी कधी काय असतं माहितीये का, बाग कितला का भारी लावतात नाही तुम्ही, मग चिकून असेन, द्राक्ष असेन, जो पण असेल, तुम्ही बाग कितला पपईस ना असेल, कोणता बी बाग लावा, त्यामा थोडंफार तण उतरसच, बरोबर आहे की नाही? हो, जसं मना घरनाच अनुभव आहे, मना घरना अनुभव आहे. मन दाजीन त्या जळगावला राहतस, त्या मुनात गावावर पारोड आले. मग त्यासना पप्पाला म्हणे, पप्पा मी वावरमा फेरी मारीस म्हणे, जाई ये म्हणे भाऊ वावरमा घ्यात मक्का मस्त पक्का वय झाला होता, पण यासनं लक्ष बोलू नका ना, बोलू नका ना, यासनं लक्ष मक्का देखेत या, पण वावरमा तण दिखे असले यासनी वावरमा त्यासना पप्पाला फोन करा म्हणे, पप्पा वावरमा तण कितलं शे म्हणे. त्यासना पप्पा म्हणे, बेटा तणकडे नको दखू रे, मक्कीनं बुनक कवडं येते दक म्हणे. म्हणेशीन मी किडा पाडणारा कितला आहे त्यासनीकडे नाही दकस, मनावर प्रेम करणारा कितला आहे त्यासले दकीन kirtan करस.